आई कुठे काय करते? आई मसाज करते. <laughs> आणि माझा एकदम प्रॉब्लेमच सॉल्व्ह झाला की जेवायला काय बनवायचं, काय करायचं, जेवण काय बनवायचं, ह्याच्यासाठी ही टू do list आहे. किती मस्त.
स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आपल्याबरोबर शेअर करते आहे माझ्या प्रवासातली छोटी छोटी खरेदी आणि या माझ्या छोट्या छोट्या दहा वस्तूंच्या खरेदीचे छोटे छोटे तीन व्हिडिओज मी आपल्यासाठी जरूर आणणार आहे. बघूया Part 2. अशाच प्रकारच्या अनबॉक्सिंग व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Unboxing life श्वेता पुरंदरे.
तिसरी खरेदी आहे ना, तुम्ही बघून हसाल, पण हसू नका, कारण एखाद्या गोष्टीचा उपयोग कसा करायचा ही तुमच्या क्रिएटिव्हिटीवर पण खूप अवलंबून असतं. हे एक आहे साडेआठ इंचाचं रायटिंग बोर्ड आणि हे तुम्ही म्हणाल हे तर लहान मुलांसाठी आहे. अहो लहान मुलांसाठी तर आहेच आहे, नक्कीच आहे, कारण याच्यात लहान मुलांना जेव्हा तुम्ही काहीतरी गिरवायला देता, पाटी पेन्सिल देता, तेव्हा मुलं इतका त्याचा पसारा करतात आणि चॉक धूळ उडते त्याची, चॉकचे कण आपल्या श्वसनात जातात, त्याचा त्रास होतो, हात सगळे खराब होऊन जातात. तर हे जे रायटिंग पॅड आहे ना, ते तुम्ही मुलांना तर देऊच शकता, पण ह्याचा तुम्ही पण उपयोग करू शकता. कसा माहितीये का, मी तुम्हाला दाखवते. हे काय आयपॅड सारखं महाग नाहीये हो, एकदम स्वस्त आहे आणि ह्याचा छोट्या छोट्या गोष्टींना आपण उपयोग करू शकतो. तर हे अशा प्रकारचं आहे आणि हे इतकं सुंदर दिसलं ना, हे बघूनच मी त्या स्टॉलवाल्याला विचारलं की हे आहे काय, तो तो म्हणाला हे एक रायटिंग बोर्ड आहे आणि ह्या रायटिंग बोर्ड मध्ये इथे एक पेन दिलेला आहे आणि हा जो सरफेस आहे याच्यावर आपण या पेननी लिहू शकतो. तर मी लिहिते नमस्ते, माझ्या व्ह्युअर्सना माझ्यातर्फे नमस्ते. बटन प्रेस केल्यावर नाहीच झालं. आता हे अनलॉक स्टेटस मध्ये आहे. मी परत आता त्याला हॅलो करते. याला मी आता मागून लॉक केलं आणि आता मी जेव्हा प्रेस करते तेव्हा हे जात नाहीये. आता मी अनलॉक करतेय त्याला, हे अनलॉक केलं आणि हे मी प्रेस केलं, गायब आहे की नाही? किती छान. कारण आपण महागाईची I आयपॅड्स वगैरे वगैरे असतात, लहान मुलांच्या हातात कशी द्यायची, आणि पाटी पेन्सिल पाडली, काही तोडली. हे किती सुंदर आहे आणि इतकं स्वस्त आणि मस्त आहे. पण याचा मी काय उपयोग करणार आहे, आमच्या घरी तर छोटी मुलं कोणी नाहीये, याचा उपयोग मी करणार आहे. कारण एक प्रश्न महिला जर बघत असतील तर तुम्हाला हा प्रश्न सतावतो का, नाश्ता काय बनवायचा सकाळी, नाश्ता होतोय ना होतोय, जेवायला काय बनवायचं, जेवण होतंय ना होतंय, ओ आता संध्याकाळचा मेनू काय आहे. <laughs> आणि ज्यांच्या घरी स्वयंपाकाला जर बायकाच असतील तर त्यांना इन्स्ट्रक्शन देणं एक महा मोठं काम असतं. कारण बरेचदा ना माझ्याकडची जी बाई होती तिला मी जर का पाच पदार्थ सांगितले ना, ती हमखास पाच पैकी चार पदार्थ करते आणि पाचवा विसरूनच जाते. तिच्यासाठी मी हे आता एक टू do list आहे ही, टू do काय करायचं, जेवण काय बनवायचं ह्याच्यासाठी ही टू do list आहे. ही टू do list ही तुम्ही कशाहीसाठी वापरू शकता. तुम्ही तुमच्या जर ऑफिसचं काम करत असाल तुमच्या डेस्कवर ठेवू शकता, रोजच्या रोज तुम्ही पुसू शकता, रिवाईज करू शकता. माझा एकदम प्रॉब्लेमच सॉल्व्ह झाला की जेवायला काय बनवायचं हा प्रश्न आता सतावणार नाही, कारण मी लिहूनच ठेवायला लागले. आता चौथा जो आयटम तुम्हाला मी दाखवणार आहे तो आहे एक टर्बोफ्लेक्स हे फॉसेट आहे. हे फ्लेक्झिबल फॉसेट स्प्रे आहे. तर ह्याचा काय आहे ना, हे दिसतंय छोटं, पण त्याचा हा जो एंड आहे तो तुम्ही नळाला अटॅच करायचा आणि याच्यातनं तो जो फवारा येणार आहे ना तो तुम्ही कशाही प्रकारे हे जे फ्लेक्झिबल आहे ना नॉझल, तर यानी तुम्ही त्या नळ जरी तुमचा फिक्स्ड असेल तरी याच्या सहाय्याने तुम्ही ते टर्न करू शकता आणि कुठेही तुमच्या सिंकमध्ये तुम्ही वापरू शकता. आणि हे जे फॉसेट तुम्ही लांब पण खेचू शकता आणि लांब खेचल्यावर त्याचा स्प्रे जरा जास्त मोठा, जास्त रुंद होणार आहे. आणि दुसरा ॲडव्हान्टेज याचा असा आहे की याच्यातनं जे पाणी येतं, जो स्प्रे येतो, त्याच्यामुळे पाण्याची पण थोडी बचत होते, कारण तेवढीच पाण्याची क्वांटिटी तुम्ही स्प्रे फॉर्मॅटमध्ये वापरताय. तुम्ही भाजी, फळं वगैरे काही धुत असाल तर पाण्याची खूप बचत होते. आणि हे सगळ्या फॉसेटना फिक्स्ड होतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण हा आयटम मला खूप आवडला दोन गोष्टीसाठी. पहिले तर मला पाणी वाचवा ही खूप माझा अगदी जीवाभावाचा प्रश्न असतो, तर पाणी वाचवा. आणि दुसरं म्हणजे स्प्रेनी तुम्हाला वायडर एरिया कव्हर करता येतो आणि फ्लेक्झिबल असल्यामुळे याची नेक तुम्ही नळ जरी तुमचा फिक्स्ड असला तरी त्याची लेंथ ही या फ्लेक्झिबल फॉसेटमुळे वाढते. तर ही एक अशी खूप उपयुक्त खरेदी आहे. पाचवा जो आयटम मी तुम्हाला दाखवणार आहे तो तुम्हाला वाटेल हे काय खेळणं आहे. तर हे पण मी बघितलं ना, हे मला अगदी खेळणंच वाटलं. आणि आमच्याकडचे जे डॉगीज आहेत ना, मी आधी विचार केला की त्यांना हे खेळणं म्हणून मी देऊ का, हे काय आहे? बघायला गेलं तर अगदी सिंपलशी गोष्ट आहे. हा प्लॅस्टिकचा एक असा असा फ्लेक्झिबल आणि असा कॉम्प्रेसिबल एक ट्यूब आहे, एक पाईप आहे. तर हा जो पाईप आहे ना, हा मी विचार केला की ह्याचा उपयोग मी काय करू शकते. एक तर हे मी लांब लचक करू शकते आणि लांब लचक करून ह्याचा उपयोग मी चूल चूल फुंकणे तर आता आजकालच्या जमान्यात नाही आहे, पण यानी मी फुंकर मारून कोणाकोपऱ्यातली जी धूळ साचलेली असते ना ती मी फुंकू शकते. हे बघा, हे क्रिएटिव्हिटी आहे, हे आपल्यावर अवलंबून आहे, ह्याचा उपयोग आपण कसा करायचा. दुसरा याचा उपयोग मी महत्वाचा जो मी करणार आहे तो म्हणजे आपल्याकडे ना एका सॉकेटमध्ये, एका चार्जरमध्ये बरेचसे युएसबी कनेक्शन आपण लावलेले असतात आणि त्या वायरी वेड्या वाकड्या पडलेल्या असतात टेबलवर, कॉम्प्युटरच्या बाजूला वगैरे. तर त्याचा इथून मी त्या वायरी घालून याच्यातून बाहेर काढणार आहे आणि जितकी वायरीची लेंथ मला कव्हर करता येऊ शकेल तेवढी मी यांनी कव्हर करणार आहे.
कसा वाटला तुम्हाला हा उपयोग? किती मस्त! कारण यानी काय होणार आहे, सगळ्या वायरी ऑर्गनाइज राहणार आहेत, वायरींवर धूळ जमणार नाहीये. वाटल्यास मी हे काढू शकते, हे मी वॉश करू शकते. दिसायला पण हा कलर किती सुंदर आहे पर्पल, आणि जितकी मला लेंथ पाहिजे तितकी मी लेंथ घेऊ शकते. आणि अशा प्रकारे याचे तुम्ही दुसरे पण उपयोग करू शकता, कारण हे फ्लेक्झिबल आहे, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही लेंथ वाढवू शकता, कमी करू शकता. आणि अगदीच काही नाही झालं ना तर मी या-, याला एक छोटासा कव्हर करीन आणि माझ्या डॉगीजना खेळायला देईन, कारण त्यांना कुडकुड कुडकुड आवाज झालेले टॉय पण आवडेल. तर दिसायला हे दिसलं एक टॉय, पण ह्याचा उपयोग कसा करायचा हे आपल्या कल्पकतेवर अवलंबून आहे. पुढचा माझा आयटम आहे तो एकदमच अफलातून आहे. हा एक थ्री डी मसाजर मला त्या स्टॉलमध्येच मिळाला आणि याचे इतके उपाय उपयोग होणार आहेत म्हणून मी तुम्हाला सांगू, कारण हा आहे ना, हा इलेक्ट्रिसिटीवर नाही आहे हा चालत, त्याला काही सेलची गरज नाहीये, हा फक्त फिजिकल ऍक्शनवरच चालणारा आहे, कारण याला आहे रोलर्स. तर हा जो roller आहे हा मेटलचा आहे आणि इतकं सिम्पल डिझाईन आहे, अर्गोनॉमिकली अतिशय चांगला आहे. हा पकडायला ह्याला सुंदरसा एक हँडल आहे असं, आणि याला हे असे दोन मोठे रोलर्स आहेत, ते ह्या फिजिकल ऍक्शननी हे फक्त रोल होतात. आणि त्याचं डिझाईन असं आहे की हातावर तुम्ही जेव्हा अशा प्रकारे जातं, हे अशा प्रकारे जेव्हा मूव्ह होतं ना, तर चांगला एक प्रेशर मिळतं, मसलना मसाज मिळतो. आणि जेव्हा उलट तुम्ही घेता ना तर अशी त्याची पकड येते आणि असा चांगली ग्रिप येते ना मसा-, मसाजसाठी. तर मी असं जाताना ही ॲक्शन सॉफ्ट आहे आणि असं या-, येताना ही ॲक्शन एकदम एकदम ग्रिपवाली आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ह्याच्यात जे आहेत ना, या सोलर सेल आहेत, या सूर्यप्रकाशात ॲक्टिव्ह होणाऱ्या आहेत आणि त्याचे मायक्रो करंट, अ, ॲब्सॉर्ब होऊन ते आपल्या त्वचेवर ह्याचे मायक्रो करंट येणार आहेत. हे बघा, हे रस्त्यावरचा स्वस्त आणि मस्त आहे मी घेतलेलं आणि याचा उपयोग मी तुम्हाला सांगते. या गोष्टीचा उपयोग अनेक कंडिशनसाठी करता येऊ शकेल. तर हा जो थ्री डी Massage Roller आहे याचा उपयोग एक तर तुम्ही जर एक्सरसाइजेस करता, मसल, अ, स्ट्रेंथनिंगसाठी करता, वेट्स तुम्ही लिफ्ट करता आणि तुमचे स्नायू जेव्हा सोर होतात, क्रॅम्प्स येतात आपल्या स्नायूंमध्ये, त्याच्यासाठी ही नीडिंग ॲक्शनसाठी हा roller अतिशय म्हणजे अतिशय उत्कृष्ट आहे. कारण जेव्हा क्रॅम्प्स येतात ना तेव्हा हाताने मसाज करून एवढा इफेक्ट येत नाही, पण ह्यानी खूपच चांगला इफेक्ट येणार आहे. आणि ह्याचा इफेक्ट अजून एनहान्स करण्यासाठी थोडं तुम्ही त्वचेवर मॉइश्चरायझर लावा, म्हणजे थोडासा तो एक स्लिपिंग इफेक्ट येईल आणि ह्याची मुवमेंट एकदम स्मूथ होऊन जाईल. तुमच्या मानेच्या मालिशसाठी जर मान तुमची, अ, नेक स्ट्रेन झाला असेल, सारखं मोबाईलमध्ये बघ-, बघून बघून <laughs> जर मानेला तुमच्या स्ट्रेन आला असेल तर तुम्ही हे अशा प्रकारे मानेवर फिरवू शकता, तुमच्या शोल्डरवर फिरवू शकता, तुमच्या बॅकवर फिरवू शकता.
तर हे एकदम मसाजर आहे, नीडिंग ॲक्शन आहे, अतिशय सुंदर ॲक्शन आहे याची. याच्या पॅकेजिंगवर असे दिलेलं आहे की ब्युटी एन्हान्समेंटसाठी सुद्धा याचा तुम्ही उपयोग करू शकता, कारण साहजिक आहे हे जी जॉ लाईन आहे ना, तर जॉ लाईनवर तुम्ही अपोजिट म्हणजे ग्रॅव्हिटीच्या अपोजिट डिरेक्शन तुम्ही फिरवलात तर तुम्हाला हा चांगला मसाज होतो. आणि मी एक सायंटिस्ट आहे आणि माझ्या दृष्टीने जरी अँटी एजिंगसाठी याचा अगदी फारसा उपयोग नाही होऊ शकला, जरी उपयोग तो होईल कारण तुम्ही मसाज करताय, पण लिम्फ ड्रेनेजसाठी काही वेळेला काय होतं ना, आपल्याला खूप सर्दी होते, सायनसेस ब्लॉक होतात. आणि मी हे एक एक्सरसाइज असा बघितला होता की सायनस रिलीव्ह करायसाठी, लिम्फॅटिक ड्रेनेज इम्प्रूव्ह करायसाठी अशा प्रकारे आपण जेव्हा अशी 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 मालिश करतो ना, तेव्हा आपले सायनसेस खाली ड्रेन व्हायला मदत होते आणि आपल्या कानात जे दडे बसलेले असतात, तर या roller चा उपयोग अँटी एजिंग मसाजसाठी असा तुम्ही करू शकता, किंवा तुम्ही लिम्फ ड्रेनेजसाठी सुद्धा, सर्दी झाली आहे, कानाला दडे बसले तर मला हाताने मसाज केल्यावर मला खूप फायदा पडतो, तर हे असं ड्रेनेज करून त्याचा उपयोग होऊ शकतो. याच्या पॅकेजिंगवर असंही दिलेलं आहे की याचा चेस्ट मसाज करून तुम्ही चेस्टच्या स्नायूंना किंवा फ्लॅबी आपले हात आहेत ना त्याच्यासाठी सुद्धा, एक तर लिम्फ ड्रेनेजसाठी हा मसाज अतिशय चांगला होणार आहे. आपले लिम्फॅटिक सिस्टीम जे आपल्या बॉडीमध्ये ऑलरेडी असतात चांगली, ती ॲक्टिव्हेट व्हायला मदत होते. आपल्या शरीरावर जे फॅटी सेल्स असतात, फॅटी सेल्सच्या ॲक्टिव्हेशनसाठी हे उपयोग होणार आहे. तुमच्या पोटावर तुम्ही हा roller फिरवा. आई कुठे काय करते ही सिरीज तुम्ही बघता का? तर सिरीज जेव्हा अर्धा तास तुम्ही बघता आहात तेव्हा याचा वापर करा, एका हाताने हात चालू ठेवा. आई कुठे काय करते, आई मसाज करते. <laughs> तर हे प्रॉडक्ट मला अतिशय आवडलं. हे प्रॉडक्ट एक स्टार प्रॉडक्ट आहे. पण आणि एक बोनस प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते. हे दहा प्रॉडक्ट मध्ये नाहीये, एक बोनस प्रॉडक्ट म्हणजे हे क्यूटसा हा आहे एक मिरर जो तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता. पण हा किती याचा क्यूट आहे आणि त्यांच्याकडे एवढी डिझाईन्स होती, दिसायला इतका स्लीक दिसतो आणि असं वाटतं तुमच्याकडे कुठला तरी फ्लिपटॉप मोबाईल फोनच आहे. असा उघडा आणि हे बघा काय दिसतंय तुम्हाला याच्यामध्ये. <laughs> तर ह्याच्या बाजूला एका बाजूला मॅग्निफायर आहे आणि एका बाजूला नॉर्मल आरसा आहे. पण इथे याची आरशाची क्वालिटी आणि क्लॅरिटी इतकी सुंदर आहे ना की हा मला अतिशय आवडला. नाहीतर याचा आणि फिनिश खूप छान आहे. मुख्य म्हणजे याचं फिनिश मला खूप आवडलं आणि अतिशय स्वस्त आणि मस्त.
माझा चॅनल तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.